मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त माननीय रशीद खान जमदार मलकापूर यांच्या हस्ते जयंती साजरी करण्यात आली. 14 एप्रिल रोजी भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माननीय रशीद खान जामदार यांच्या हस्ते फुलहार घालून मलकापूर बुलढाणा जिल्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील मिस्त्री चौक येथे अभिवादन केले. यावेळी बुलढाणा जिल्हा मजदूर संघटनाचे मलकापूर तालुका अध्यक्ष कबीर शेख, उपाध्यक्ष वसंतराव तायडे, अफरोज खान, मासूम ठेकेदार, आरिफ शहा, हारून ठेकेदार, जलील खान, सलीम शेख, उस्मान शेख, युनिस ठेकेदार, अयूब ठेकेदार, गफ्फार ठेकेदार, साबीर ठेकेदार व सर्व गावकरी व मिस्त्री मजूर ठेकेदार उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे एक महान विचारवंत, समाजसुधारक, कायदेतज्ज्ञ, अर्थतज्ज्ञ आणि राजकारणी होते. ते भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार मानले जातात. त्यांनी दलित, वंचित आणि मागासवर्गीयांसाठी आयुष्यभर संघर्ष केला. शिक्षण, समानता आणि सामाजिक न्याय यासाठी त्यांचे योगदान अतुलनीय आहे. ते पहिले दलित होते. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स येथून उच्च शिक्षण घेतले. त्यांनी अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी आणि समाजात समतेसाठी अनेक आंदोलने केली. 1956 साली त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो अनुयायांसह बौद्ध झाले. 14 एप्रिल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. ज्ञान, समता आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या महामानवाला विनम्र अभिवादन. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्राने जगाला दिशा दाखवणाऱ्या बाबासाहेबांनी आपल्याला संविधान दिले, स्वाभिमान दिला आणि एक ओळख दिली. बाबासाहेबांच्या विचारांना मनपूर्वक वंदन करत त्यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. मराठी समाचार 24 न्यूजसाठी शेख कबीर, मलकापूर तालुका प्रतिनिधी, बुलढाणा.